अरे सागरा भीम माझा येथे निजला, शांत हो जा. अरे सागरा, अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जा. अरे सागरा. साठी कष्ट साहिले माझ्या भीमाने, हात दिले मिळवून आम्हा अतिशवाने. हात दिले मिळवून आम्हा, सोडून गेली दारी, सोडून गेली दारी, आपुल्या या वासरा.
आज महापरिनिर्वाण दिन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य साधून प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक तुळजापूर येथे प्रत्येक वर्षी भीमगीताचा डॉ भीमगीताचा कार्यक्रम ठेवण्यात येतो. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आदरणीय जगदीशजी गोडसे यांच्या यांच्या गायनातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात येतं आणि या कार्यक्रमाला तुळजापूर शहरातील, तालुक्यातील व परिसरातील सर्व नागरिक असतील, भीमसैनिक असतील, सर्व चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद देतात, या कार्यक्रमाला सहकार्य करतात आणि या गायनाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचारचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम या गायनाच्या माध्यमातून होत आहे. म्हणून छोटी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून डॉक्टर बाबासाहेबांचा विचार आम्ही सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत आणि या गायनाच्या माध्यमातून या तुळजापूर तालुक्याला, या तुळजापूर शहराला व परिसरामध्ये भीमगीताची श्रद्धांजली आणि या लोकांना भीमगीतांचा एक स्वाद मिळतो, आस्वाद घेण्याचा कार्यक्रम आम्ही दिला जातो. जय भीम, जय भारत.
प्रतिवर्षाप्रमाणे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन दिनानिमित्त आणि चौदा एप्रिल जयंतीनिमित्त या ठिकाणी प्रतिवर्षी आम्ही भीमगीताचा कार्यक्रम सादर करतो. आमची सर्व टीम आता याही वर्षी सालाबादप्रमाणे सहा डिसेंबरच्या अभिवादनाचा कार्यक्रम आयुष्यमान माझे मित्र आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष तुळजापूरचे रोजगार आघाडीचे माझे मित्र नानासाहेब शितोळे यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नियोजनाखाली हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी या ठिकाणी नियोजित केला जातो आणि आम्ही सर्व कलावंत या ठिकाणी येऊन प्रत्येक वर्षी अभिवादन करण्यासाठी येत असतो.